नमस्कार, मी संदीप परांजपे पुण्याचा आहे. आज गोवळकोट उर्फ गोविंदगडावरती जे प्रदर्शन लावलेलं आहे त्यामध्ये माझ्या संग्रहातली शिवकालीन पत्र आणि इंग्रज आणि पोर्तुगीज काळातले किल्ल्यांचे नकाशे असे लावलेले आहेत. आपण त्याचा आनंद घेऊयात. हे पहिलं जे पत्र आहे हे पहिलं पत्र शहाजी महाराजांचं आहे. शहाजी महाराजांनी पुरंदर आपला पुण्यातल्या पर्वती देवस्थान जे आहे त्या पर्वती देवस्थानाचे जे पुरंदरे घराणं होतं त्या घराण्याला पर्वतीची जमीन दिली, त्या संदर्भातला हा कागद आहे आणि त्याच्यामध्ये त्याचे पर्वतीचा हा उल्लेख इथे दिसतो. पर्वती देखील नक्ताचा बाजे व पायपोशी करून असं त्यात म्हणलेलं आहे. पर्वतीच्या देवस्थानाची जमीन पुरंदऱ्यांना दिली त्याचा हा कागद आहे. इथून पुढे जर गेलं तर आपण हे शिवाजी महाराजांचं पत्र आहे. आता हे अफजल खानाचा जो वध झाला त्या काळामध्ये बांदल देशमुखांना दिलेलं हे पत्र आहे.
हं,
त्यांनी जे त्यात कामगिरी केली त्या कामगिरीचं कौतुक करणारं हे पत्र शिवाजी महाराजांचं इथे लावलेलं आहे.
हं. हे.
आता आहे ही सगळी कागद हे मोडी आहेत, पण हे मोडी कागद असलेले आपल्याला वाचता येत नाही, त्यामुळे त्याच्याबरोबर याचे ट्रान्सलेशन्स किंवा त्याचं लिप्यांतर आम्ही म्हणतो ते लिप्यांतर बाजूला लावलेलं आहे, म्हणजे जेणेकरून वाचकांना किंवा अभ्यासकांना ते कळेल अशासाठी म्हणून त्याचं लिप्यांतर बाजूला लावलेलं आहे. आता हे जे पुढलं पत्र आहे हे आहे संभाजी महाराजांचं. संभाजी महाराजांनी मधुकरगिरी गोसावींना पन्हाळ्याजवळ जी जागा दिली त्या जागे संदर्भातलं हे पत्र आहे.
हं, हं,
त्याच्यामध्ये आता हा जो शिक्का याच्यावरती जो दिसतोय हा पर्शियन शिक्का आहे, पण हे खूप उशिराचं पत्र आहे. म्हणजे याच्यावरती जरी तारीख 1653 पडलेली असली तरीसुद्धा 1653 ही त्याच्यानंतरचं हे पत्र आहे. त्याच्यानंतर त्याच्या पुढलं जे पत्र आहे हे पत्र 71 सालातलं आहे, 1671 सालचं पत्र आहे. हे धाराराव निंबाळकरांना लिहिलेलं पत्र आहे.
हं.
हे शिवाजी महाराजांनीच पाठवलेलं पत्र आहे.
ओके. हे सुद्धा तेव्हाचंच आहे.
हे पण तेव्हाचंच आहे, 1671 मधलंच आहे.
ओके. हां.
आता हे दाभोळच्या सुभेदाराला, दाभोळचा जो कारभारी होता त्याला लिहिलेलं पत्र आहे.
हं.
त्याच्यामध्ये तिथले जे अधिकारी होते, सरकारने ठरवलेली जी जकातीचा जी रक्कम होती किंवा जो काय म्हणतात आपण जो दर होता त्या दरापेक्षा जास्त दराने ही लोकं जकात वसूल करायचे, त्याची कान उघडणी करणारे हे पत्र आहे. आणि त्याच्यात ते म्हणतात की तुम्ही का असं चालवून घेता म्हणून. आणि शिवाजी महाराजांनी कान उघडणी करणारं पत्र त्या पत्राद्वारे त्यांची कान उघडणी केलेली आहे. आणि त्या यांना म्हणलेलं आहे की तुम्ही याची चौकशी करा आणि हे प्रकार थांबवा, माझ्या कानावरती या गोष्टी परत येता कामा नयेत म्हणून, असं त्या पत्रात म्हणलेलं आहे.
ओके.
आता हे पत्र जे आहे हे पत्र परत शिवाजी महाराजांचंच आहे. हे पत्र मुद्दाम का लावलं आहे, तर याच्यावरती शिवाजी महाराजांची अष्टकोनी मुद्रा आहे. तर इथे शिवाजी महाराजांची अष्टकोनी मुद्रा आपल्याला बघायला मिळते, जी प्रसिद्ध आहे. प्रतिभश्चंद्र रेखेव वर्धिष्णू विश्ववंदिता शाह सुनो शिवशैस्या मुद्रा भद्राय राजते, ती अष्टकोनी मुद्रा आहे. त्याच्यानंतर हे जे पुढलं पत्र आहे हे आहे जिजाबाई साहेबांनी लिहिलेलं पत्र. आता याच्यावरती जिजाबाई साहेबांचा हा पिंपळाच्या पानाच्या आकाराचा हा शिक्का आपल्याला बघायला मिळतो. हा पण फारसी पर्शियन भाषेमध्ये आहे. त्याच्या पुढे जर आलं तर त्याच्या पुढची दोन पत्र खूप महत्त्वाची आहेत. एक आहे सज्जनगडच्या किल्लेदाराला लिहिलेलं आणि दुसरं आहे खेडजवळचा जो महिपतगड आहे त्या महिपतगडाच्या किल्लेदाराला लिहिलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी रामदास स्वामींना काही किल्ल्यांवरती राहण्यासाठी हे म्हणलं होतं की तुम्ही वास्तव्यास कुठल्या तरी किल्ल्यावरती जा म्हणून. तर त्यावेळेस जे काही किल्ले त्यांनी सजेस्ट केले होते त्याच्यामध्ये एक महिपतगड होता, एक सज्जनगड होता आणि दुसरा वरंधा घाटातला कावळ्याचा किल्ला होता, मोहनगड ज्याला म्हणतात. तर त्याच्यामधला रामदास स्वामींनी सज्जनगड हा निवडला आणि त्यांनी तिथे कायमचं पुढे वास्तव्य केलं आणि नंतर त्यांचा तिथे समाधी घेतली, हे आपण माहिती आहे. पण ह्या पत्रांमधून काय कळतं तर ह्या पत्रांमध्ये त्यावेळेस जे किल्लेदार कोण होते हे या पत्रांवरनं कळतं. दुसरं जे सज्जनगडाचं जे पत्र आहे त्या सज्जनगडाची पत्राची तारीख जर बघितली 1676मधली पत्र आहेत. आता 1676मध्ये आपण सर्वसामान्यपणे म्हणतो की शिवाजी महाराज म्हणजे रामदास स्वामी किल्ल्यावरती राहायला गेल्यानंतर किल्ल्याचं नाव बदलून सज्जनगड ठेवलं, पण तसं नाही आहे. रामदास स्वामी जायच्या अगोदर या किल्ल्याचं नाव म्हणजे आत्ता ही तर त्यांना सांगितलं किल्लेदाराला की तुम्ही जाऊन राहा म्हणून, पण त्याच्या अगोदर या पत्रामध्ये त्यांनी सज्जनगड असा उल्लेख स्पष्टपणे केलेला आहे. त्यामुळे किल्ल्याचं नाव हे त्याच्या अगोदरच बदललं हे या पत्रावरून आपल्याला कळायला मदत होते. त्याच्या पुढे जर बघितलं तर पुढे आपल्याला सगळे आता नकाशे आहेत. हे पर्टिक्युलरली ब्रिटिश काळामध्ये तयार केलेले नकाशे आहेत. ब्रिटिशांनी 1817 ते 1819 या दरम्यान सह्याद्रीमधले किंवा महाराष्ट्रातले बहुतेक किल्ले आणि परिसर जिंकून घेतला आणि ते जिंकत असताना त्यांनी त्यांच्या फौजा कुठे लावलेल्या होत्या, त्यांची तोफखाना कुठे लावलेला होता हे त्या नकाशांद्वारे आपल्याला कळायला मदत होते. काही किल्ल्यांवरचे त्यांनी वेगवेगळी ड्रॉइंग्स तयार करून घेतली, त्यातली काही ड्रॉइंग्स इथे चित्र आपण लावलेली आहेत. आता हा जो नकाशा आहे हा रायगडचा नकाशा आहे. आता रायगडवरती हा जो पांढरा भाग दिसतोय ही किल्ल्यावरती असलेली सपाटी आहे. बाकीचा सगळा जो भाग आहे तो सगळा खड्ड्यामधला भाग आहे. म्हणजे किल्ल्यावरती किती कमी सपाटी आहे हे आपल्या लक्षात येतं ह्या नकाशावरून. त्याच्या पुढे जर आलो तर हा रत्नागिरीचा किल्ला आहे. आता इथे रत्नागिरीचा हा किल्ल्याचा नकाशा आहे आणि त्याच्या बाजूला रत्नागिरी शहर. तेव्हा रत्नागिरी शहर केवढं छोटं होतं हे आपल्याला लक्षात येतं.
त्याच्यानंतर इथे हा ठाण्याचा किल्ला आहे. आता हे ठाण्याचा किल्ला आज तुरुंग म्हणून ओळखला जातो, पण ठाण्याचा किल्ला तेव्हा कसा होता हे आज आपल्याला या चित्रावरनं कळतं.
ओके. हां.
या इथे बुरुजावरती असलेली इमारत, त्याच्यावरती असलेलं कौलारू किंवा झापाचं छत हे त्यावेळेस होतं.
हं.
म्हणजे पहारेकरी हे उघड्यावरती राहत नव्हते हे याच्यावरनं आपल्याला कळायला मदत होते.
लक्षात आलं.
त्याच्यानंतर हा जो नकाशा आहे हा आहे बऱ्हाणपूर, मध्य प्रदेशमध्ये बऱ्हाणपूर नावाचं जे शहर आहे त्याचा जो संरक्षक किल्ला म्हणून ओळखला जातो तो अशीरगड नावाचा किल्ला आहे, त्याचा हा ब्रिटिशांचा तयार केलेला नकाशा आहे.
बरोबर. हं.
त्याच्यानंतर पुढचे दोन्ही किल्ले, दोन्ही जे नकाशे आहेत हे बेळगावचे आहेत. आता ह्याच्यामध्ये सुद्धा ह्या इथे तुम्हाला लाईन्स दिसतात, ह्या लाईन्स ज्या आहेत ह्या आर्टिलरीच्या पोझिशन्स आहेत आणि त्याचे तोफांचे गोळे किल्ल्यामध्ये कुठे कुठे पडत होते किंवा किल्ल्यातला कुठला भाग त्या तोफांच्या माऱ्याखाली येत होता ते याच्यावरनं आपल्याला कळायला मदत होते.
ओके. डायरेक्शन.
ह्या नकाशावरनं आपल्याला किल्ल्यामध्ये इमारती कुठे कुठे कशा होत्या हे आपल्याला कळायला मदत होते. त्याचा खालती आपल्याला त्याची कॅटलॉग पण दिलेला आहे की कुठली इमारत कुठे होती ते.
हं.
त्याच्यानंतर हा पुढला जो नकाशा आहे हा आहे चाकणचा. पुण्याजवळ चाकण जे किल्ला आहे, चाकणचा भुईकोट जो आपण म्हणतो त्याचा हा नकाशा आहे. तर त्याचा हा ब्लोप आहे आणि आज चाकणच्या किल्ल्याची हा भाग आणि हा दरवाजाचा भाग हा पूर्णपणे उद्ध्वस्त करून तिथून आतमधून गाडी रस्ता काढलेला आहे. त्याच्या बाहेर असलेला हा परकोटा पूर्णपणे नामशेष झालेला आहे.
ओके.
पूर्वी किल्ल्यामध्ये उत्तरेकडून किल्ल्यामध्ये पडकोटामध्ये यायचा प्रवेश मार्ग होता, त्याच्यामधून आत आल्यानंतर खंदकामध्ये उतरून किल्ल्याच्या दुहेरी <coughs> किंवा गोमुखी तटबंदीतून <coughs> आतमध्ये मार्ग होता, तो आपल्याला याच्यावरनं स्पष्टपणे कळायला मदत होते. त्याच्यानंतर त्याच्या पुढे जे नकाशा आहे त्याच्यामध्ये वासोटा आणि साताऱ्याचा किल्ला म्हणजे अजिंक्यतारा या दोन किल्ल्यांचे नकाशे इथे दिलेले आहेत.
हं. अजिंक्यतारा.
त्याच्यामध्ये जुना वासोटा किंवा ओल्ड वासोटा म्हणून स्पेसिफिक वेगळा दाखवलेला आहे.
ओल्ड वासोटा ओळखतात.
त्याच्यानंतर हा जो नकाशा आहे हा आहे सिंहगडाचा नकाशा.
हं.
आता ह्याच्यामध्ये सुद्धा ब्रिटिशांच्या पोझिशन्स कुठे कुठे होत्या, त्यांनी तोफांचा मारा कुठून कुठून केला त्याच्या जागा इथे दर्शवलेल्या आहेत.
हं.
त्या जागा त्या इथे ह्या सगळ्या जागा दिसतात. त्याच्यानंतर हा नाशिकजवळचा त्र्यंबकेश्वर किंवा ब्रह्मगिरी जो म्हणतो आपण किंवा गोदावरीचा उगम असलेला जो किल्ला आहे तो हा त्र्यंबकगड, त्याचा हा नकाशा आहे.
बरोबर. हं. ओके.
त्याच्यापुढे ही काही चित्र आहेत.
हां.
तर हा सोलापूरचा किल्ला आहे.
ओके.
त्यावेळची तटबंदी कशी होती, त्याच्या बाजूला हा सोलापूरचा जो तलाव आहे तो आपल्याला इथे दिसतोय.
हं.
त्याच्यामध्ये बोटी चालताना माणसं बोटी चालवताना दिसत आहेत. त्याच्यानंतर हा आहे चांदवडचा किल्ला. मुंबई आग्रा महामार्गावरती असलेलं चांदवड जे शहर आहे त्या शहराच्या मागे हा चांदवडचा किल्ला डोंगरावरती आहे.
हं. ओके.
पण त्यावेळेस किती तटबंदी होती आणि आज तिथे काय आपल्याला बघायला मिळतं हे आपण तिथे गेल्यानंतर कळतं.
काहीच नाही आहे.
हा महाराष्ट्रातली एकमेव डाईक असलेला हा धोडपचा किल्ला.
डाईक म्हणजे?
डाईक म्हणजे डोंगराची एक सरळ भिंत असं म्हणलं जातं.
ओके. हां.
तर अजंठा सात नाशिकच्या वरती वणी दिंडोरी जो भाग आहे तिथंपासून ही अजंठा सातमाळा रेंज मनमाडपर्यंत धावते.
हं.
तर त्या रांगेवरती जवळपास 16-17 किल्ले आहेत.
हं.
त्याच्यामधला त्या रांगेमधला हा धोडप नावाचा किल्ला.
ओके.
आता ही डाईक आहे, ही नॅचरल आहे, म्हणजे ह्याच्यामधला जो खड्डा जो आहे तो खड्डासुद्धा मॅनमेड नाही आहे, तो नॅचरल आहे, तो आपल्याला इथे बघायला मिळतो.
ओके. ओके.
त्याच्यानंतर त्याची तटबंदी किल्ल्याची कुठे होती, कशी होती, त्याच्यानंतर त्याचे भाग किती होते हे आपल्याला कळते. इथे ती तिहेरी तटबंदी आपल्याला दिसते.
हे सगळे हे फोटो कधी किती
हे सगळे 1818च्या आसपास तयार केलेले नकाशे आहेत, नकाशे आणि ड्रॉइंग्स आहेत. त्याच्यानंतर इकडे जर बघितलं आपण तर हा पन्हाळ्याचा किल्ला आहे, हा पन्हाळा किल्ला आणि त्याचा उपकिल्ला असलेला हा पावनगड.
हं.
या पन्हाळ्यावरती असलेल्या इमारती आज आपल्याला इथे बघायला मिळतात. म्हणजे पन्हाळ्यावरती कुठे कुठे इमारती आहेत हे याच्यामध्ये आपल्याला कळतं. तसंच पावनगडावरती इमारती कुठे कुठे आहेत ते कळतं. हे त्याच काळामध्ये असलेलं, त्याच काळामध्ये तयार केलेलं पन्हाळगडाचं चित्र आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला तटबंदीची रुंदी किती आहे हे आपल्याला कळायला मदत होते.
ओके.
म्हणजे किती रुंद तटबंदी होती आणि त्याच्यावरनं किती माणसं एका वेळेस चालू शकायची हे त्याच्यावरनं आपल्याला अंदाज येतो.
तटबंदी होती होती आधी.
ही किल्ल्यावरती असलेली सज्जाकोठी आज ती पूर्णपणे पडलेल्या अवस्थेत आपल्याला बघायला मिळते, पण त्यावेळेस सज्जाकोठी पूर्णपणे उभी आहे हे आपल्याला त्याच्यावरनं दिसतं. हा पावनगडाचा दरवाजा आणि बुरुज, बुरुजामध्ये सहसा किल्ल्याचा दरवाजा कधी बघायला मिळत नाही, पण तो पावनगडावरती होता.
हं.
आज हा पावनगडाचा दरवाजासुद्धा आपल्याला बघायला मिळत नाही, नामशेष झालेला आहे, पूर्ण नामशेष झालेला आहे.
पूर्ण बुरुज नामशेष झाला, दरवाजा सुद्धा नाही.
त्याच्यानंतर हा जो आहे हा राजमाचीचा किल्ला आहे. पुण्याजवळ नागफणी किंवा खंडाळा घाटामध्ये उजव्या बाजूला आपल्याला राजमाचीचा किल्ला दिसतो.
बरोबर.
आता ह्याचं वैशिष्ट्य असं की पुरंदरच्या तहामध्ये जे 23 किल्ले शिवाजी महाराजांनी दिले त्यात राजमाची, श्रीवर्धन आणि मनोरंजन असे 3 किल्ले वेगळे दिले, पण ॲक्च्युअल जर बघितलं तर हा एकच किल्ला आहे. हे दोन्ही श्रीवर्धन आणि मनोरंजन जे आहेत हे दोन्ही या किल्ल्याचे बाले किल्ले आहेत, पण शिवाजी महाराजांनी पुरंदरच्या तहामध्ये ते 3 किल्ले म्हणून ते वेगळे दाखवलेले आहेत.
ते तीन दाखवले.
हे वैशिष्ट्य आहे त्या तहात किंवा त्या राजकारणाचं. त्याच्यानंतर आता हे जे रंगीत चित्र ही जी बघतोय आपण, ही सगळी जी आहे ती ही पोर्तुगीजांनी तयार केलेले नकाशे आहेत. हे पोर्तुगीजांकडे साधारणतः पश्चिम किनारपट्टी जर बघितली तर दीव, दमण, त्याच्यानंतर वसई म्हणजे ठाण्याचा सगळा परिसर, मुंबईचा परिसर, त्याच्यानंतर चौल, रेवदंडा आणि त्याच्यानंतर डायरेक्ट गोवा. याच्यामध्ये कुठेही म्हणजे चौल, रेवदंडा ते गोवा याच्यामध्ये कुठेही पोर्तुगीजांचं काही वसाहत नव्हती किंवा किल्ला नव्हता. तर मुंबईचं जे बेट आहे किंवा मुंबईची जी 7 बेटं होती, ही मुंबईची 7 बेटं पोर्तुगीजांनी लग्नामध्ये हुंडा म्हणून ब्रिटिशांना दिली. ब्रिटिश आपलं पोर्तुगीज राजकन्या ती ब्रिटिश राजाला म्हणजे राजपुत्राला लग्नामध्ये दिली. आणि त्यावेळेस ही काय म्हणतात आपण
असं असं कंटिन्यू कंटिन्यू.
त्याच्यामध्ये हुंडा म्हणून दिलेली ही भेट मुंबई आहे. आणि मग मुंबई पोर्तुगीज ब्रिटिशांनी अंधण म्हणून नाही, हुंडा म्हणून दिलेली आहे.
बरोबर.
नंतर मग ती सगळी त्यांनी भर घातली आणि आज आपण जी मुंबई बघतो ती नंतरची आहे.
ओके.
त्याच्यानंतर हा अलिबाग जवळ असलेला रेवदंडा आणि चौल जे ओळखतो त्यातला चौलचा किल्ला आहे. आणि हा चौलच्या पलीकडच्या तीरावरती असलेला म्हणजे मध्ये कोरलाई जो किल्ला आहे तो मधल्या खाडीच्या पलीकडच्या बाजूच्या तीरावरती असलेला हा पोर्तुगीज किल्ला आहे.
हं.
पूर्ण पोर्तुगीज बांधणीचा किल्ला आहे आणि आज चांगल्या स्थितीत किल्ला अजूनही आहे.
ओके.
त्याच्यानंतर हा आशेरीचा किल्ला आहे. आशेरी हा पालघर, ठाणे पालघर जिल्ह्यामध्ये साधारण येतो आणि त्याचं वैशिष्ट्य म्हणजे हा सुळकेवजा किल्ला आहे. त्याचा जाण्याचा मार्ग किती अवघड होता हे आपल्याला ह्या नकाशावरनं सुद्धा कळतं. आता हा पोर्तुगीज काळात तयार केलेला नकाशा आहे. आणि ह्या सगळ्यात शेवटचा जो आहे हा आहे वसईचा किल्ला.
हं.
म्हणजे 1735 नंतर चिमाजी अप्पांनी वसई घेतली, त्याच्या अगोदर हा तयार केलेला नकाशा आहे.
हं. ओके.
त्यामुळे त्याच्यामध्ये असलेल्या इमारती कुठे होत्या, कशा होत्या, त्याच्यानंतर त्या मध्ये असलेला जो बालेकिल्ल्याचा भाग जो म्हणतो तो कसा होता, त्याच्यात आत काय इमारती होत्या, ह्याच आपल्याला त्या नकाशाचा अभ्यास करताना कळतं.
हं. हं.
त्याच्या बाजूला ही खाडी आपल्याला दिसते, म्हणजे तीन बाजूनी समुद्र आहे त्याच्या आणि एका बाजूनं जमीन आहे. आज आपलं हा जो हे जे प्रवेशद्वार दिसतंय या इथून आपला किल्ल्यात प्रवेश होतो. आज आतमध्ये गाडी मार्ग आहे आणि हा खाडीकडे बाहेर निघणारा दरवाजा आहे.
हं.
असं हे छोटंसं कलेक्शन यावेळेस मी लावलेलं आहे.
धन्यवाद सर. खूप आभार.